का रडती?
सांग ना तू.
बाप्पा गेले म्हणून रडती? हं? म्हणून रडू आलं तुला. मग बाप्पाला घेऊन जायचं का घरी? हा, तुझं नाव काय बाळा? वैष्णवी. बाप्पाला कोण घालवलं? पप्पाने आणि मम्मीने का? मग बाप्पाला घेऊन जायचं का घरी? म्हणून तुला रडू येते. हा, रडू नको बाळा, बरं का? पप्पाला सांगायचं, बाप्पाला आता घालवायचं नाही. हा, पुढच्या वर्षी लवकर येतील. हा, रडायचं नाही बरं का? म्हणून तुला रडू येते. रड बरं जरा, थोडंसं रडून दाखव बरं. रडून.
गणपती बाप्पा.
हा,
गणपती बाप्पा आपण घरी आईला भैया. अरे पण आपण घरी ओथने ओ देव कर गणपती बाप्पाला दखले उठा रे नेव भैया त्रिशूल म्हणजे गणपती बाप्पा जाताने गणपती आपण नहीं रख सको भैया. सरक मने काढा सरक सरक पण मारीला विसर्जन करताना.
वेड्यासारखं करू नका, चल.
ए भैया चल चल यूं नहीं करना भैया. म्हणा म्हणा मम्मी पप्पा याद आवे भैया.
सोड. पडेल ते.
भैया.